ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता मात्र सायलीने प्रिया आणि आता साक्षी या दोघींची भांडेफोड करण्यासाठी जबरदस्त प्लॅन केलेला आहे. इकडे चैतन्य आणि अर्जुन हे दोघंजण ठरवत असतात की काहीतरी करून आपल्याला असा पुरावा मिळवला पाहिजे की ज्या पुराव्यामुळे आपल्याला या साक्षीला या सगळ्या प्रकरणामध्ये कशी खोटारडी आहे हे तर सिद्ध करता येईलच, पण त्याचबरोबर आपल्याला आपलासुद्धा बचाव करण्यासाठी काहीतरी करायलाच पाहिजे. मग मात्र आता इकडे अर्जुन सांगतो, हे बघ, इतके दिवस तू तिच्यासोबत होतास, त्या गोष्टीचा तू फायदा करून घे आणि यासाठी तू आता ती ज्या ज्या ठिकाणी जायची किंवा तिचे खुफिया अड्डे तुला माहिती आहेत त्या ठिकाणी तू जायचं आणि सगळ्या सगळ्या गोष्टींचा आढावा घ्यायचा. मग मात्र चैतन्य ही गोष्ट ठरवतो. इकडे तोपर्यंत सायली अर्जुनचं दोघांचं ठरतं की काहीही झालं तरी प्रिया ही साक्षीची साथीदार आहे हे मात्र शंभर टक्के. मग प्रिया ही जर साक्षीची साथीदार असेल तर या सगळ्यामध्ये आपण प्रियाला प्रियाला जर अडकवलं की साक्षी तुझ्या विरोधात काहीतरी करते तर प्रिया जाऊन साक्षीला जाब विचारेल आणि त्याचा सुद्धा आपल्याला पाठलाग करता येईल, तिथून सुद्धा काहीतरी माहिती हातात लागू शकते. असं म्हणत आता सायली, अर्जुन आणि चैतन्य या दोघांचे दोन प्लॅन ठरतात. पहिल्या प्लॅनमध्ये चैतन्य जे साक्षीचे अड्डे त्याला माहिती असतात त्या अड्ड्यावरती जाऊन साक्षीवरती लक्ष ठेवणार असतो आणि इकडे प्रियाला काहीबाही सांगून आता मात्र प्रियाला साक्षीविरुद्ध भडकवून की प्रिया साक्षी तुझ्या विरुद्ध कारस्थान करतेय हे तिला सांगून इकडे आता साक्षीच्या विरोधात प्रियाला भडकवून दोघींची भांडण लावून त्याच्यातून काही माहिती मिळते का हे सुद्धा आता पाहायचं असतं. आता या सगळ्यामध्ये दोन प्लॅन वर्कआउट होणार असतात आणि या दोन प्लॅनमध्ये खूप महत्त्वाची माहिती हातात लागणार असते. आता चैतन्य आपल्या मिशनवर निघतो. चैतन्याला साक्षीचे सगळे अड्डे माहिती असतात, त्यामुळे साक्षी कुठे जाते, साक्षी काय करते या सगळ्यामध्ये चैतन्य आता मात्र तिचा पाठलाग करतो. हे सगळं जाणून घेण्यासाठी तिचा पाठलाग करत असताना साक्षीचं प्लॅनिंग काहीतरी वेगळंच असतं. साक्षी आता मात्र आपल्या गुंडांना सांगून अर्जुन आणि चैतन्य यांच्या विरुद्ध अजून भडकाव करा, यांच्या विरुद्ध अजून मोर्चे काढा आणि काहीही करून या प्रकरणामध्ये तुम्ही त्यांना अडकवा हे सांगत असते. आता मात्र चैतन्याला एक एक करत सगळ्या गोष्टींचा उलगडा होत असतो की हे सगळं चालले आहे, यामध्ये तो साक्षीचे एक एक करत व्हिडिओ बनवतो. इतकंच नाही तर आता साक्षी जे गुंडांना सांगत असते की तो चैतन्य आणि अर्जुन काहीही झालं तरी या सगळ्या प्रकारामध्ये त्यांना त्यांना बदनामी इतकी करा की ते या प्रकरणामध्ये लोकांना नजरेला नजर मिळवू शकणार नाहीत. हे सगळ्याचा आता मात्र चैतन्य अचूक व्हिडिओ बनवतो आणि साक्षीचं भांडेफोड करण्यासाठी चैतन्याला हा व्हिडिओ कामाला येणार असतो. हे झालंच आता इकडे चैतन्याचं काम, पण त्याचबरोबर सा सायलीचं काम चालू होतं ते म्हणजे प्रियाचं भडकवणं. आता सायली प्रियाची भेट घेते. प्रियाची भेट घेतल्यावरती सायली तिला बरोबर घोळात घेते. सायली प्रियाला सांगते, हे बघ, तुला असं वाटत असेल की तू न मधुभाऊंच्या विरोधात साक्ष देतेस, पण आम्हाला काही कळत नाहीये की तू कुणाला वाचवण्यासाठी हे करतेस. म्हणजे बघ, मला तर सगळं सत्य समजलेलं आहे की तू साक्षीला वाचवण्यासाठी हे करतेस आणि खरं तर साक्षीने सगळं चैतन्याला सांगितलेलं आहे बरं का. म्हणजे चैतन्याकडे पुरावे आहेत की तुझ्याबद्दलचे, तुझ्याबद्दलची माहिती जी फक्त तुला आणि तिला माहिती आहे ना, ती माहिती तिने चैतन्याला सांगितले आणि त्यामुळे आता मात्र तुझा लवकरात लवकर खेळ संपणार आहे. असं म्हणत सायलीने, तिला काहीच माहीत नसतं पण काहीतरी सिक्रेट असेल प्रियाचं साक्षीकडे, साक्षीचं प्रियाकडे, म्हणून दोघीजणी एकमेकींना मदत करतायत हे हुशार सायलीने अचूक जाणलेलं असतं आणि याचमुळे ती हे वक्तव्य करत असते. पण तिच्या या बोलण्यामध्ये प्रिया अचूक अडकते आणि चिडलेली प्रिया नागराजला सगळं सांगते. नागराजला प्रिया सांगते, तुम्हाला माहिती आहे का, आता प्रिया वाढवून चढवून सांगते की आपण एकटंच काय ह्याच्यात अडकायचं, मग नागराजला पण आपल्या हातात घेऊया, जेणेकरून महिपती आणि साक्षी यांच्या विरुद्ध एकटं लढण्यापेक्षा एक से भले दो. म्हणून ती नागराजला म्हणते, तुम्हाला माहिती आहे का, म्हणजे ह्या साक्षीने आपली सगळी भांडी त्या चैतन्याकडे फोडलेत, म्हणजे चैतन्याला सगळं सत्य माहिती आहे. उद्या जर का त्याने काही पुरावे देत आपल्या विरुद्ध जर रविराज किल्लेदारला काही सांगितलं आणि किल्लेदारला पटलं तर आपल्या दोघांचा पत्ता असा कट होईल. मग मात्र नागराज चिडतो. आता बरोबर बाण अचूक वर्मी लागलेला असतो सायलीने प्रियाला आणि प्रियाने नागराजला भडकवलेलं असतं, कारण आता प्रिया एकटी लढण्यासाठी असमर्थ असते. मग चिडलेला नागराज आता मात्र रागारागात इकडे येतो आणि महिपत, काय चाललंय तुझं, तुझ्या लेकीने सगळी भांडी फोडून टाकलेली आहेत. महिपत म्हणतो, काय झालं काय? नागराज म्हणतो, अरे मूर्खा, म्हणजे ती त्याला जाळ्यात अडकवत होती, पण काही वेळासाठी का होईना पण तो तिला जाळ्यात अडकवत होता ना, आणि या सगळ्यामध्ये तिने आमचं सगळं कारस्थान त्याला सांगितलंय. महिपत म्हणतो, हे काही शक्य नाहीये. यावरती मग मात्र नागराज म्हणतो, तुला ओव्हर कॉन्फिडन्स आहे ना तुझ्या मूर्ख मुलीवरती, तुझी मूर्ख मुलगी स्वतःला मोठी शहाणी समजते आणि शहाणी समजता समजता त्या चैतन्याला आपल्या जाळ्यात अडकवते. अगं तिला साधी अक्कल नाही आहे का की चैतन्याला जाळ्यात अडकवता अडकवता चैतन्यच्या जाळ्यात ती अडकली होती आणि चैतन्यने तिच्याकडून खूप सारी माहिती काढून घेतली. तुला माहीत नाहीये, या सगळ्यामध्ये चैतन्यने तिला खूप कोही गोष्टीमध्ये अडकवलेलं आहे आणि आमची सुद्धा माहिती काढले. आता सायली सांगत होती की प्रियाचं काहीतरी गुपित, जे गुपित माहिती आहे इकडे ते गुपित आता चैतन्य सगळ्यांना सांगणार आहे. आता काय गुपित माहिती आहे, काय गुपित माहिती आहे यावरती प्रियाला आता मात्र साक्षी म्हणते खरंच मी खरंच काय गुपित नाही सांगितलेलं आहे, म्हणजे तू ही तू मुलगी नाही आहेस हे गुपित तर मी अजिबात बोलले नाही असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे प्रिया म्हणते मग कोणतं गुपित सांगितले, सायली कोणत्या गुपितबद्दल बोलत होती? यावरती साक्षी म्हणते अगं मग तिने तुला स्पष्ट स्पष्ट सांगितलं नसतं का की काय गुपित ते, तू असं काय करतेस? यावरती प्रिया म्हणते तू ना तू या सगळ्यामध्ये माझी वाट लावलेली आहेस, एक लक्षात ठेव, जर का मी तन्वी नाही हे सत्य जर का तू बाहेर सांगितलं असशील आणि ते सत्य समोर आलं तर तूच विलासचा खून केलायस आणि तूच तिकडे कशासाठी गेली होतीस या सगळ्याचा मी खुलासा करीन, ही गोष्ट लक्षात ठेव असं म्हणत प्रियाने बरोबर आता सायलीने हे सांगितल्याप्रमाणेच अचूक आता इकडे प्रिया अडकलेली असते आणि दोघींची भांडेफोड झालेली असते. आता तोपर्यंत अर्जुन आणि चैतन्य आणि सायली हे लपून छपून ऐकत असतात आणि इतका भयानक खुलासा पाहून आता मात्र दोघेही हादरतात. म्हणजे दोन सत्य समोर आलेली असतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सायली सायलीने ऐकलेलं असतं की प्रिया प्रिया ही तन्वी नाहीच आहे आणि त्याचबरोबर हेच तिचं सत्य लपवण्यासाठी, गुपित लपवण्यासाठी दोघी एकमेकींची मदत करत असतात आणि त्याच वेळेला साक्षीने विलासचा खून केलाय हे पण समजलेलं असतं. आता मात्र चिडलेली सायली अचानक समोर जाते, साक्षीच्या एक थडथडीत थोबाडीत देते आणि खबरदार, काय केलंस हे तू सगळं, म्हणजे आता माझ्याकडे पुरावा आहे, माझ्याकडे पुरावा आहे की तू मधुभाऊंचा खून केलायस आणि ही मुलगी ही मुलगी तन्वी नाही आहे, तुम्ही दोघींनी मिळून आता आम्हाला सगळ्यांना वेडं बनवायचं ठरवलेत का असं म्हणत सायली खूप चिडते. ॲक्च्युली सायलीने इकडे येणं हे चुकीचं ठरणार असतं, म्हणजे सायलीने लपून छपून हा व्हिडिओ रविराजांपर्यंत पोहोचवणं महत्त्वाचं असतं, पण सायलीची हीच ॲक्शन इकडे चुकते. सायलीची ती ॲक्शन चुकते की तिने तिथून लपून छपून जायला हवं होतं, पण तिचा राग अनावरती होतो. राग अनावर होतो की या सगळ्यामध्ये मधुभाऊ निर्दोष असताना या दोन मूर्ख मुलींच्यामुळे मधुभाऊंना या सगळ्या प्रकरणात अडकवावं लागतंय आणि इथेच सायली चुकते. सायलीची ही चूक आता मात्र खूप गंभीररित्या येणार असते. आता तोपर्यंत प्रिया चिडते. चिडलेली प्रिया सायलीच्या हातामधून मोबाईल हिसकवण्याचा प्रयत्न करते. तोपर्यंत अर्जुन लपून छपून तिकडे आलेला असतो. अर्जुन आलेला असतो, तो मोबाईल पुन्हा घेण्याचा प्रयत्न करतो. प्रिया तो मोबाईल हातात घेते, तो मोबाईल पाडण्याचा प्रयत्न करते. रविराज तिकडे येतात, काय चाललंय हे सगळं? त्यावरती अर्जुन म्हणतो सिनियर मी तुला जे सांगतोय ते ऐक, आम्ही आज जे ऐकलं ना ते खूप भयानक होत असं म्हणत आता सायली सगळा घडलेला प्रकार रविराजांना सांगायला सुरुवात करते आणि त्यांना सगळा घडलेला प्रकार सांगत असताना इकडे प्रिया काकुळतीला येते. मग सायली सांगते आम्ही लपून छपून हे सगळं ऐकलं होतं आणि या सगळ्यामध्ये या सगळ्यामध्ये आम्ही आम्ही हा व्हिडिओ सुद्धा केलेला आहे, आम्ही हा व्हिडिओ केलाय, पण ह्या प्रियाने तो व्हिडिओमधला हे काढण्याचा, तोडण्याचा प्रयत्न केलाय आणि त्यामुळे त्यामुळे हा व्हिडिओ मोबाईल डॅमेज झालाय. हा मोबाईल दुरुस्त होईल तोपर्यंत आपल्याला हे सत्य समजेल. आता मोबाईल दुरुस्त झाला तर प्रियाचं भांडं फुटणार असतं, प्रियाचं भांडं फुटणार आणि या सगळ्यामध्ये प्रिया अचूक अडकणार असते. तर आता मोबाईल दुरुस्त होणार का, सायलीची चूक सायलीला महागात पडणार का, की प्रियाचं कारस्थान समोर येणार, हे मात्र पाहणं फारच रंजक ठरणार आहे.